हा हॉल यशस्वी हॉल आहे. आतापर्यंत जेवढ्या निवडणुका जिंकल्या त्या सगळ्या निवडणुकाची सुरुवात या हॉलमधून आणि कुडाळमधून झालेली आहे जिल्ह्याची. आणि म्हणून सगळ्यांनाच आज आपल्याला आनंद वाटेल. उदयजी इथले संपर्क मंत्री आहेत आणि म्हणून मग सांगतो की आता जसं दत्ता सामंत यांनी सांगितलं, आपल्या सगळ्यांची इच्छा आहे युती व्हायला पाहिजे. युती झाली तर पन्नास पैकी पन्नास जिल्हा परिषद, शंभर पैकी शंभर पंचायत समिती हे आपल्या ठिकाणी आहे. पण जो कणकवलीला जी काही कॅटेगरी ठरेल, समजा काही साठ सत्तर ठरेल, सत्तर तीस ठरेल, जी काय ठरेल ती ज्या दोन मतदारसंघात असली पाहिजे अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. आणि म्हणून याच भावनेतून ज्यावेळी हा निर्णय होईल त्यावेळी जी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, जी आदरणीय शिंदे साहेबांची इच्छा आहे, जी आदरणीय शिवसेना प्रमुखांची इच्छा होती की कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि त्याची सुरुवात या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर जवळजवळ सत्तावीस वर्ष राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भगवा फडकलेला आहे, तो भगवा कायम राहावा अशी सगळ्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि म्हणून युती झाली तर ठीक आहे, युती नाही झाली तर निलेशजींनी भूमिका किती दिवस थांबणार म्हणून मांडलेली आहे, ती आपले नेते मंडळी मांडतीलच. आपण सगळ्या कार्यकर्त्यांची भूमिका काय आहे की भांडत राहण्यापेक्षा आपल्याला एकच धनुष्यबाण निशाणी त्या ठिकाणी दिसली पाहिजे. आणि कुठल्याही परिस्थितीत आता नाही तर कधी नाही, निलेशजींचा जर आपण एवढं चांगलं काम या ठिकाणी करतायत, आज प्रत्येक भागात इतका वेळ त्या ठिकाणी देतायत, प्रत्येक गावागावात जातायत, अनेक प्रवेश घडवतायत, आणि म्हणून ह्या सगळं करत असताना त्यांच्याबरोबर आपण किती पाठीमागे राहणार हे आपण सगळं सगळ्यांनी ठरवण्याची वेळ आहे. पहिल्या नगरपालिका लागतील, नगरपालिकेनंतर लगेच जिल्हा परिषद आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे एकतीस जानेवारीच्या पूर्वी ह्या तिन्ही निवडणुका या ठिकाणी होणार आहेत. आणि मग त्या दृष्टिकोनातून आपल्याला वेळ कमी आहे आणि आपल्याला ताकद आपली दाखवायची आहे. राणेसाहेब ठरवतील, आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, उदयजी, निलेश, सगळे हे लोक ठरवतील. आपली भूमिका एकच आहे की ह्या ह्या मतदारसंघात जी जी आरक्षणं पडली आहेत तिथं यापूर्वी सुद्धा दहा दहा अकरा अकरा इच्छुक त्या ठिकाणी असायचे, परंतु एकदा राणेसाहेबांनी एक निर्णय दिल्यानंतर त्या निर्णयाच्या बाहेर कधीच कोण गेलं नाही. जे दहा एक दोन दिवस नाराज होतात पण सगळेजण बरोबरीने काम करतात. तीच भूमिका आपल्या पुढच्या काळात या ठिकाणी पार पाडायची आहे. आणि ही जर सगळ्यांनी आपली भूमिका पार पाडली तर मला विश्वास आहे, निलेशजी ज्या पद्धतीने आता वेळ देतात, उदय सामंतांनी आता सावंतवाडीतच जाहीर केलंय की मला जिल्हा परिषद मतदारसंघाविषयी सांगितलं तरी माझी यायची तयारी आहे. एवढी ताकद या सगळ्या मंडळींची आपल्या पाठीमागे असताना आपल्याला शंभर टक्के सिंधुदुर्ग जिल्हा परिषदवर भगवा फडकवायचाच आहे, त्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं. आणि म्हणून माझी एकच विनंती, आपण वेळोवेळी भेटत राहू, ह्याच्या पुढच्या काळात आपल्याला खूप काम करायचं, परंतु कुठेही गाफील न होता. राणे साहेबांचं एक वाक्य आहे, युद्ध आणि निवडणुका, या निवडणुकांमध्ये जोपर्यंत रिझल्ट आपल्या पदरात पडत नाही तोपर्यंत सातत्याने आपल्याला काम करत राहावं लागतं. आणि म्हणून माझ्यासारखा सुद्धा एक कार्यकर्ता, मी कोण नेता नाही, मी ज्यावेळी शिंदे साहेबांकडे भेटलो, उदयजी होते, मी कुठलीही अपेक्षा केली नाही, करणार पण नाही. मी आज सगळ्यांनाच सांगेन या व्यासपीठावरून की माझी भूमिका एकच आहे की ह्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदवर आपला भगवा फडकलाच पाहिजे, त्या दृष्टिकोनातून काम करणं, जिथे जिथे कोण बोलवेल तिथे या ठिकाणी काम करणं. पण माझी अपेक्षा एक आहे की आज बरेच जण प्रवेश या ठिकाणी करतील भविष्यात आठ दहा दिवसात. आजच पहिल्यांदाच केसरकर साहेब, उदयजी आणि सगळे निलेशजी एकत्र आहेत. उद्या ज्यावेळी अनेक लोक यायला इच्छुक आहेत, प्रश्न एवढाच आहे की त्यांचा सगळ्यांचा मान सन्मान आपल्याला ठेवावा लागेल. माझं काय होणार, तुझं काय होणार, माझं पुढे ह्या तालुक्यातला प्रभाव कमी होईल का आणि कोणाचा प्रभाव कमी होईल, या गोष्टीला घा-, घाबरू नका. आज निलेशजींचं मी मुद्दाम उदाहरण सावंतवाडी सांगितलं की त्यांनी सांगितलं हे सगळे हे घ्याच, त्याचबरोबर सांगितलं की अगदी समजा उद्या वैभव नाईक येत असतील तरी घ्या, माझा काही प्रश्न नाही, असा उ-, आज एवढा मोठ्या मनाने आज निलेशजींनी सांगितलं. त्यांचा खरोखरच मन-, मनापासून सत्कार करायला पाहिजे. आणि म्हणूनच तुम्ही कोणी आपल्या सावलीला घाबरू नका. कोणी आला तुमच्या नशिबात जे लिहिलेलं वरती ते कोण, कोण पुसून नेणार नाही. कोण झेडपी सदस्य होणार आहे, कोण झेडपीचा अध्यक्ष होणार आहे, कोण, हे सगळं ठरलेलं आहे अगोदरच. ठरलेलं म्हणजे अभिनय ठरवलंय, नीतीने ठरवलंय, ते शंभर टक्के पूर्ण होणार आहे. आणि म्हणून कोणाचीही काळजी न करता आपल्याबरोबर येईल त्याचा सन्-, मान सन्मान ठेवा, त्याला बरोबर घ्या आणि मी उमेदवार आहे ही भावना सगळ्यांनी आपण जर ठेवली तर उदयजी आज सांगतो या सगळ्यांच्या साक्षीने कुडाळ मालवणमध्ये तर अतिशय या लोकांनी खूप मोठं काम केलेलं आहे. हे काम पुढे असंच जर जायचं असेल तर आपण सगळ्यांनी आपल्या नेत्यांना विश्वास या ठिकाणी दिला पाहिजे. तिकीट उद्या कोण देणार तर वरची सगळी मंडळी, आज शिंदे साहेबांना सगळ्यांनी अधिकार दिलेले आहेत, हे आम्हाला कोणाला नाही, परंतु आपण सगळ्यांनी एक मुखाने हा निर्णय घ्यायला पाहिजे की शिंदे साहेबांना जर आपण ताकद वाढवायची असेल, शिवसेनेची ताकद वाढवायची असेल तर हीच, हीच संधी आहे. निलेशजींची ताकद वाढवायची असेल तर आपल्याला हीच संधी आहे. पुन्हा पुन्हा संधी आपल्याला मिळणार नाही. मुळातच आठ वर्षानंतर ह्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, आठ वर्षानंतर, मग नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना ताकद लावून दिवस रात्र मेहनत करून जसं निलेशजी काम करतात तसं आपल्याला शंभर टक्के जर आपण उद्या विजय मिळवायचा असेल तर आजपासून या दरवाजाच्या बाहेर जाताना एक विचार करा, शिवसेनेचा जो कोण उमेदवार असेल धनुष्यबाण निशाणीवर त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीर उभं राहून सगळ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद नगरपालिकांवर भगवा फडकवणारच हा निर्धार आपण या ठिकाणी घेऊन जावा अशा प्रकारची विनंती करतो.